नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर मैत्रिणींनो आणि भावांनो, आज आपण श्रीमद्भगवद्गीतेच्या 11व्या अध्यायातला 40 आणि 41 हे दोन श्लोक घेणार आहोत. पण त्याआधी मी आपली 2 मिनटं घेते. तर मला असं म्हणायचं होतं की खूप सगळे आपल्या चॅनलला आणि आपल्या उपक्रमाला खूप सगळे भरभरून प्रतिसाद देत आहेत, त्याबद्दल मी सगळ्यांची खूप आभारी आहे. असेच भरभरून प्रतिसाद द्या आणि असेच आशीर्वाद तुमचा माझ्यासोबत असू द्या, एवढंच सांगण्यासाठी मी तुमचा वेळ घेत होते. तर आज आपण सुरू करूया 11वा अध्याय 40वा श्लोक. श्रीमद्भगवद्गीता पुस्तक समोर ठेवा, कान व्हिडिओकडे ठेवा आणि बोट ओळीवर ठेवा. तर आपण सुरू करूया 11वा अध्याय. ज्या माझ्या मैत्रिणींचा अपूर्ण राहिलेला आहे ना, त्यांच्यासाठी आपण सुरू केलेला आहे. आणि तसं तर आपण पहिल्यापासून भगवद्गीता शिकायला सुरुवात केलेली आहे आणि हे आपण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण ज्यालाही माहिती नसेल, जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी मागचे जाऊन व्हिडिओ बघा, आपल्या चॅनलला भेट द्या आणि मागचे व्हिडिओ बघून शिकण्याचा प्रयत्न करा. तर आपण 11वा अध्याय आता सुरू करू. 40वा श्लोक घेते मी. ओम श्री परमात्मने नमः. अथ एकादशो अध्यायः. अर्जुन उवाच. नम पुरस्ता दथ पृष्ठतस्ते, नम पुरस्ता दथ पृष्ठतस्ते, नम पुरस्था दथ पृष्ठतस्ते, नम पुरस्ता दथ पृष्ठतस्ते, नमः पुरस्था दथ पृष्ठतस्ते. नमोस्तुते सर्वत एव सर्व, नमोस्तुते सर्वत एव सर्व, नमोस्तुते सर्वत एव सर्व, नमोस्तुते सर्वत एव सर्व. नमो पुरस्ता दथ पृष्ठतस्ते, नमोस्तुते सर्वत एव सर्व. अनंतवीर्या मितविक्रमस्त्वम अनंतवीर्या मितविक्रमस्त्वम अनंतवीर्या मितविक्रमस्त्वम अनंतवीर्या मितविक्रमस्तम. माफ करा, मी पण चुकू शकते उच्चार करायला, त्याच्यामुळं सॉरी. अनंतवीर्या मितविक्रमस्त्वम अनंतवीर्या मितविक्रमस्त्वम अनंतवीर्या मितविक्रमस्त्वम. अवघड शब्द असला तर आपण एक दोन वेळेस आणखी शिल्लक घेत जाऊ त्याला. अनंतवीर्या मितविक्रमस्त्वम सर्वं समाप्नोषि ततोषि सर्व सर्वं समाप्नोषि ततोषि सर्व सर्वं समाप्नोषि ततोषि सर्व. अनंतवीर्या मितविक्रमस्त्वं सर्वं समाप्नोषि ततोषि सर्व. खालचा श्लोक घेऊ 41वा. सखेति मत्वा प्रसभं यदुक्तम सखेति मत्वा प्रसभं यदुक्तम सखेति मत्वा प्रसभं यदुक्तम. हे कृष्ण हे यादव हे सखेती हे कृष्ण हे यादव हे सखेती हे कृष्ण हे यादव हे सखेती. अजानता महिमानं तवेदम अजानता महिमानं तवेदम अजानता महिमानं तवेदम. मया प्रमादात मया प्रमादात माफ करा मया प्रमादात प्रणयेन वापी मया प्रमादान प्रणयेन वापी. बोबडी वाढायला लागली आज. मया प्रमादात प्रणयेन वापी मया प्रमादात प्रणयेन वापी मया प्रमादात प्रणयेन वापी. दोन श्लोक घेतले आपण. आता आपण मागचे दोन आणि हे दोन असे आपण पुन्हा एकदा रिपीट करून घेऊ आणि मग आपण थोडासा अर्थ पण बघू. ओम श्री परमात्मने नमः. अथ एकादशो अध्यायः. अर्जुन उवाच. 38 आणि 38 पासून आपण सुरू करू रिपीट करायला. त्वमादिदेव पुरुष पुराण त्वमस्य विश्वस्य परं निधानं वेत्तासि वेद्यं च परं च धाम त्वया ततं विश्वमनन्तरूप वायुर्यमो अग्निर्वरुणः शशांक प्रजापतिस्त्वं प्रपितामहश्च. नमो नमस्तेस्तु सहस्रकृत्वः पुनश्च भूयोऽपि नमो नमस्ते. नमः पुरस्तादथ पृष्ठतस्ते नमोऽस्तु ते सर्वत एव सर्व. अनन्तवीर्यामितविक्रमस्त्वं सर्वं समाप्नोषि ततोऽसि सर्वः. सखेति मत्वा प्रसभं यदुक्तं हे कृष्ण हे यादव हे सखेति. अजानता महिमानं तवेदं मया प्रमादात् प्रणयेन वापि, मया प्रमादात् प्रणयेन वापि. दोन श्लोक घेतले आपण 11व्या अध्यायाचे, 41 पर्यंत आपण पूर्ण केलेत. आज थोडासा अर्थ बघूया. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की आपण पहिले तीनदा तीनदा आपण त्याचा अभ्यास अशा याच्यासाठी करतोय की आपल्या हे लक्षात बसलं पाहिजे आणि गीता का वाचायची हे आपल्याला समजलं पाहिजे. त्याच्यामुळं आपण हा परत परत त्याचं रिपिटेशन करत आहोत आणि परत परत त्याच गोष्टींचा विचार आपण करत आहोत. तर युद्धामध्ये अर्जुनाने शस्त्र खाली टाकून दिलं आणि भगवान श्रीकृष्ण त्याला शस्त्र उचलायला भाग पाडू लागले आणि म्हणजे त्याला शस्त्र उचलण्यासाठी प्रवृत्त करू लागले. कारण भगवान श्रीकृष्णाला हे माहीत होतं की हे धर्म आणि अधर्म यांचं युद्ध आहे, सत्य आणि असत्य यांचं युद्ध आहे, न्याय आणि अन्याय यांचं युद्ध आहे. तर अधर्मावर धर्माचा विजय मिळवण्यासाठी, असत्यावर सत्याचा विजय मिळवण्यासाठी, सद्गुणांवर दुर्गुणांवर सद्गुणांचा विजय मिळवण्यासाठी ह्या युद्धाची गरज होती आणि हे युद्ध करणं परिहार्य होतं, अपरिहार्य होतं. त्यासाठी भगवान श्रीकृष्ण त्याला तयार करत होते आणि ते तयार करताना त्याला गीता सांगत होते. आणि 18 अध्याय भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनासमोर सांगितले. त्यावेळेस तो नंतर शेवट तो नंतर तयार होतो. 11व्या अध्यायापासून तो थोडा थोडा तयार होऊ लागतो, पण नंतर तो शेवटी तयार होतो आणि तो सांगतो की भगवान श्रीकृष्णा, तुम्ही जसं म्हणाल तसं मी आता युद्धाला तयार आहे. तर असं हे ते 18व्या अध्यायात म्हणतो. पण 11व्या अध्यायापासून त्याची थोडी थोडी मनाची तयारी झालेली असते. कारण पहिल्या अध्यायामध्ये त्याचा विषादच सांगितला आणि दुसऱ्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण त्याला सांगतात की तो ज्यावेळेस हे लढवतो, युक्ती लढवतो. भगवान श्रीकृष्णाला सांगतो की हे सगळे मला मारायचे आहेत आणि हे सगळे मारल्यावर यांच्या पत्न्या विधवा होतील, यांची संतती संकरित होईल आणि मग पिंडदान कोणी करणार नाही, हे सगळं तो सांगून बघतो. तर त्यावेळी आणि हे सगळे माझे नातेवाईक आहेत, हे सगळे माझे बंधू आहेत, पितामह आहेत वगैरे वगैरे, तो सगळे नाते पण सांगू लागतो भगवान श्रीकृष्णाला. पण श्रीकृष्ण म्हणतात की हे नाते गोते हे तुझ्यापुरते, नाते गोते हे तुझ्यापुरते, पण तू हा एक विचार कर की आत्मा आणि अनात्मा हे सुद्धा समजून सांगतात दुसऱ्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण. आणि त्याच्यानंतर शरीर आणि आत्मा यांचं पण ज्ञान सांगतात की हे तुझं शरीर आहे, हे तू म्हणजे तुझं शरीर मानायला लागलास तू, पण हे शरीर जीर्ण झाले की हे टाकले जाणार आहे आणि दुसऱ्या शरीरामध्ये हा आत्मा जाणार आहे. म्हणजे वासांसी जीर्णानी यथा विहाय, हे जे हा जो श्लोक आपण मागं घेतला तर त्यावेळेस आपण दुसऱ्या अध्यायातला जो श्लोक घेतला तर त्यावेळेस आपण ते बघितलं की जुने कपडे जसे आपण टाकून देतो आणि नवीन कपडे परिधान करतो, तसं हा आत्मा पण जुनं शरीर टाकून देतो आणि नवं शरीर परिधान करतो, नव्या शरीरात तो प्रवेश करतो. हे सगळं असताना तर मग भगवान श्रीकृष्ण त्याला सांगतात की शरीर हे नाशवंत आहे, शरीर हे नासणार आहे आणि ह्या शरीराचा तू कशा करता अभिमान करतोस, हे शरीर नासणार आहे आणि ह्या शरीराचा शोक करणं पण व्यर्थ आहे. आणि त्याच्यासाठी त्याला स्थितप्रज्ञाची पण स्थिती कशी असते ती पण दुसऱ्या अध्यायात भगवान श्रीकृष्णांनी सांगितली. 65व्या श्लोकाच्या पासून पुढं आहे ती, तर ते आपण शिकतच आहोत आता दुसरा पण अध्याय, तर आपण त्यावेळेस त्याच्यावर बोलू. तर त्यावेळेस असं भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की हे जे आहेत हे ते सगळे मेलेले आहेत, पण तू म्हणजे हे यांच्या कर्माने मेलेले आहेत, तू यांना मारणार आहेस असा त्याच्याबद्दलचा शोक तू करू नको. एकतर पहिली गोष्ट शरीराचा शोक करणं अयोग्य आहे आणि त्याचा शोक तू करू नकोस. म्हणजे शहाणपणा जो तुझ्यामध्ये, जो म्हणतात शहाणपणा तो तुझ्यामध्ये येऊ दे, तू शरीराचा शोक करू नकोस. तू क्षत्रिय आहेस, तुझा धर्म क्षत्रिय आहे, तू लढणं हे तुझं काम आहे, हे तुला करावंच लागणार आहे, हे अपरिहार्य आहे. हे सगळं भगवान श्रीकृष्ण त्याला दुसऱ्या अध्यायात समजावून सांगतात, पण तरीही तो समजत नाही. त्याच्यानंतर पुन्हा तिसरा अध्याय सांगावा लागतो भगवंताला, चौथा सांगावा लागतो, असं करत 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 आठवा सांगतात, नववा सांगतात. नवव्या अध्यायातसुद्धा गुह्य ज्ञान त्याला सांगतात की असं परमेश्वर मिळण्यासाठी गुह्य ज्ञान कोणतं, तर ते पण त्याला सांगतात. त्याच्यानंतर 10व्या अध्यायामध्ये विभूती समजावून सांगतात. त्याच्यानंतर 11व्या अध्यायामध्ये तो जर मानतच नाही तर मग त्याला विश्वरूप दर्शन दाखवतात आणि त्याला सांगतात की हे जे सगळं जे आहे ना चराचरामध्ये, तर हा सगळं मीच भरलेला आहे. हे जे सगळं आहे तू जे म्हणतोस हे सगळं यांच्यामध्ये सुद्धा मीच आहे.
प्रत्येकामध्ये परमेश्वर आहे, चराचरात तो भरलेला आहे. हे सुद्धा भगवान श्रीकृष्ण त्याला 11व्या अध्यायात सांगतात, पण त्याला ते खरं पटत नाही आणि त्याच्यामुळं भगवान श्रीकृष्णाला त्याला विश्वरूप दर्शन हे दाखवावं लागतं. आणि त्याच्यानंतर विश्वरूप दर्शन दाखवल्यानंतर तो भयभीत होतो. त्याला ते दर्शन जे त्याला देवाचं जे नेहमीचं जे दर्शन घडतं त्याच्यापेक्षा ते वेगळं असतं आणि त्याच्यामुळं तो भयभीत होतो ह्या 11व्या अध्यायामध्ये. आणि ह्या 11व्या अध्यायामध्ये तो भयभीत झाल्यामुळं तो नमस्कार करतो भगवान श्रीकृष्णाला आणि सांगतो की तुम्ही आपल्या पहिल्या रूपामध्ये परत या आणि मला ह्या तुमच्या रूपाची खूप भीती वाटते आहे आणि हे रूप मला बघायचं नाही आहे. आणि मग ज्यावेळेस भगवान श्रीकृष्णाने सांगितलं की तुला हे तुझ्या नेत्रांनी तुला भयभीतच वाटेल, पण तुला मी दिव्यचक्षू देतो आणि दिव्यचक्षूने तू ते रूप बघ. आणि मग असं सांगितल्यानंतर भगवान श्रीकृष्ण त्याला दिव्यचक्षू पण देतात आणि भगवान श्रीकृष्णाने दिव्यचक्षू दिल्यानंतर त्या चक्षूनी मग तो ते बघतो आणि मग तो भगवान श्रीकृष्णाला नमस्कार करतो आणि सांगतो की हे सगळं तुम्हीच आहे, हे खरं आहे, खरं पटलं. आणि भूयोपी नम नमस्ते म्हणजे परत परत मी तुम्हाला वारंवार नमस्कार करतो. सखेती मत्वा प्रसभम यदुक्तम असं ज्यावेळेस तो म्हणतो का आपण आता हा श्लोक बघितला तर त्यावेळेस तो म्हणतो की सखेती मत्वा प्रसभम यदुक्तम म्हणजे याच्या मागं मी तुला सखा म्हटलं, तुझं रूप मी ओळखलं नाही, तुझ्या रूपाची मला जाण आली नाही आणि मी तुला सखा म्हणलं, म्हणून तू मला क्षमा कर आणि मी सखा म्हटल्याबद्दल मला क्षमा तू करशीलच असा पण मला विश्वास आहे, असा म्हणून तो देवावर विश्वास टाकतो. आणि ह्या 11व्या अध्यायामध्ये मग भगवान श्रीकृष्णाने त्याला विश्वरूप दर्शन दाखवलं, म्हणून त्याचा 11व्या अध्यायाचं नावच विश्वरूप दर्शन आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, सबस्क्राईब तर कराच करा, शेअर पण करा, कमेंट पण करा. कमेंट करत नाही आहात तुम्ही, त्याच्यामुळे मला काहीच समजत नाही आहे की तुम्हाला पटतं आहे किंवा न पटतं आहे, तर कमेंट पण करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.